नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी सुक्या बोंबलाची रस्सा भाजी दाखवणार आहे. खूप टेस्टी लागते ही रस्सा भाजी, करून बघा. आता पावसाळा आहे तर पावसामध्ये मच्छी वगैरे जास्त मिळत नाही, तर आपण त्याच साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्त अशी सुक्या बोंबलाची रस्सा भाजी करू शकतो. तर कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी बोंबील जे आहेत ते मी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कापून भिजत ठेवले होते दहा मिनटं. त्यानंतर इथे वांगं घेतलेलं आहे आणि बटाटा घेतलेला आहे, बारीक कापून घेतले, म्हणजे जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मीडियम साईज. त्यानंतर एक टोमॅटो, कोथिंबीर, अर्धा कांदा आणि आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. तर आता हे कसं बनवायचं ते बघूयात. खूप छान होते ही आपली भाजी. तर आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यानंतर तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, आलं लसूण घालून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आपली ही भाजी बनायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होते. म्हणजे कधी असं मच्छी वगैरे खावीशी वाटली तर सुकी मच्छी आता पावसातून खायला खूपच टेस्टी लागते. आणि गरम गरम असं पाऊस वगैरे पडत असेल तर खायलासुद्धा भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागते बोंबलाची भाजी. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो, कोथिंबीर सगळं एकदम घालून घेतलेलं आहे. ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. जास्त टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला मिक्स करायची गरज नाही आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपल्या मसाल्यांची. त्यानंतर आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना, ते आपल्याला थोडंसं वापरायचं आहे. तर वाटप घालून घेतलेलं आहे, जास्त नाही, एकदम थोडं घेतलेलं आहे. ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये. तर मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे बोंबलाच्या रश्श्यासाठी. तर आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपले जे बोंबील आहेत, वांग बटाटा आहे ते घालून घ्यायचं आहे. तर पहिलं वांग बटाटा घालून घेतलेला आहे आणि घातल्यानंतर जर असं मिक्स केल्यावरती आपल्याला आता आपले जे बोंबील आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर बोंबील आहेत ना आपले करायचे असतील तर दहा मिनटं आधी भिजत ठेवायचे, म्हणजे ते चांगले एकदम मुरले जातात, कडक राहत नाही, एकदम मऊ चांगले असे शिजले जातात. तर इथे आता मिक्स करून घेतलेलं आहे सर्व म आपलं वांगं बटाटा बोंबील वगैरे मसाल्यामध्ये. तर आता मिक्स केल्यानंतर आपण रस्साभाजी करणार आहोत. तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला रस्साभाजी नको हवी असेल तर तुम्ही किंचित असं पाणी घालून ती वाफेवरती शिजवा, तीसुद्धा खूप छान लागते. सेम ह्याच पद्धतीने फक्त किंचित पाणी घालून वाफेवर शिजवून घ्यायचं.
तर इथे बघा मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आता वरती झाकण ठेवूयात, झाकणामध्ये पाणी ठेवूयात आणि आपलं वांगं बटाटा जे आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मध्ये एकदा झाकण काढून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. अजून वांगं वगैरे आपलं शिजायचं बाकी आहे. तर मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनटासाठी स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर वरती पाणीही नक्की ठेवायचं, नाही तर चांगलं शिजलं जातं वाफ धरलं की. तर आता आपण चेक करून बघूयात. मस्त असे आपली बघा रस्साभाजी तयार झालेली आहे. तर आपण बटाटा बघूयात. तर बटाटा अगदी सहजपणे तुटला गेला, याचा अर्थ आपला मस्त असा बोंबलाचा रस्सा तयार आहे. तर आता इथे मी कोकमसुद्धा घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धा मिनटासाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे मीठ जे आहे आपलं ते व्यवस्थित आपल्या भाजीला लागलं जाईल. तर इथे छानपैकी असं आपला बोंबलाची रस्सा भाजी तयार आहे. मस्त अशी गरम गरम तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आपली ही बोंबलाची रस्सा भाजी भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. कधी मच्छी वगैरे नसेल अशा वेळी आपण पटकन सुकी मच्छी बनवली की आपल्याला भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर कशाबरोबरही खाता येते आणि अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. आणि या पद्धतीने बनवून दिलं तर सगळेच आवडीने खातील, इतकी छान लागते ही आपली बोंबलाची रस्सा भाजी. तर आजचा आपला हा बोंबलाच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.